घरफोडी चोरीच्या गुन्ह्यातील दोन आरोपी 8,50,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह नाशिक रोड युनिट गुन्हे शाखेच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 16 नोव्हेंबर 2025ला नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी झाल्याचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना नाशिक रोड युनिट गुन्हे शाखा पोलीस हवालदार नितीन फुलमाळी आणि दत्तात्रय चकोर यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी हर्षल उत्तम शिंदे आणि यासीन अनिस शेख हे चोरीमधील सोने विक्री करण्यासाठी जेल रोड सैलानी बाबा परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली. नाशिक रोड युनिट गुन्हे शाखेच्या पथकाने जेल रोड सैलानी बाबा परिसरात सापळा रचून सैलानी बाबा जवळच्या मनपा गार्डनमध्ये हर्षल उत्तम शिंदे, यासीन अनिस शेख यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी शहरात वेगवेगळ्या ठिकाणी घरफोडी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून 8,50,000 रुपये किमतीचे 70 ग्राम सोन्याची लगड जप्त करण्यात आली. तसेच त्यांच्याकडून नाशिक रोड, सातपूर आणि उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील तीन गुन्हे उघडकीस करण्यात आलेले आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड युनिट पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, प्रेमचंद गांगुर्डे, दिलीप भोई, महिला पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप, पोलीस हवालदार अविनाश देवरे, नितीन फुलमाळी, दत्तात्रय चकोर, मंगेश जगझाप, पोलीस शिपाई संजय पोटिंदे, भारत राऊत यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.